आपण आहोत ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजे आर टी ओमध्ये आणि आर टी ओमध्ये आठवड्याला एक लेक्चर असतं, एक क्लासरूम असतो. त्या क्लासरूममध्ये पर येणाऱ्या प्रत्येक वाहन चालकाला ती माहिती दिली जाते. सेफ्टी रोड, वाहन चालवायची पद्धत, चूक कुठल्या गोष्टी केल्याने अपघात होतात, कुठली चुकी केली नाही तर अपघात टाळता येतात, ह्या गोष्टीवरती ते आठवड्यातून एकदा सगळ्या चालकांना प्रशिक्षण देत असतात. ते प्रशिक्षण त्यांचं काय आहे तेच आपण जाणून घेण्यासाठी आज ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालय इथे आलेलो आहोत आणि आज त्यांचा लेक्चरचा दिवस आहे आणि आपण त्याशी भेटणार आहे आणि बोलणार आहे आणि चर्चा करणार आहोत. तर सर, आपण दर आठवड्याला एक लेक्चर घेता आणि त्या लेक्चरमध्ये तुम्ही प्रत्येक प्रत्येकाशी संभाषण करत असतात आणि त्यांना तुम्ही का आर टी ओचे नियम, वाहतुकीच्या नियमाबद्दल सांगत असतात. तर कुठल्या नियम आणि कसे म्हणजे कुठल्या प्रकारे तुम्ही त्या क्लास घेतात?
दोन हजार दहापासून प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे येथे अधिकाऱ्यांच्या मार्फत जे काही लेक्चर्स होतात त्या लेक्चर्समध्ये मला दिलेला जो विषय असतो त्या विषयाला मी सर्व ड्रायव्हरपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो की आपण गाडी चालवत असताना रस्त्यावरती जे अपघात होतात त्याची संख्या भारत देशामध्ये खूप मोठी आहे आणि संख्या घटवण्याचं काम हे आपलंच आहे आणि ड्रायव्हर म्हणून सर्वात जास्त जिम्मेदारी ही ड्रायव्हरवर असते. तर आपण कशी गाडी चालवावी, काय केल्याने अपघात कमी करता येईल ह्याच्याबद्दल आम्ही त्याला प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न करतो. बरेचसे ड्रायव्हर लोकांना hypnosis, black spot, blind spot अशा गंभीर अशा रस्त्यावरती अपघात घडवणाऱ्या मुख्य गोष्टी आहेत, ओव्हरस्पीड, ह्याचं त्यांना ज्ञान नसतं किंवा त्यांना माहिती नसते. ते बरीच वर्ष गाडी चालवत असतात पण ह्या अशा सर्व विषयापासून ते खूप लांब असतात. मग अशा सर्व विषयावरती त्यांना योग्य ती माहिती देऊन त्यांच्यामार्फत ॲक्सिडेंटचा आकडा आपण कसा कमी करता येईल हे प्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे मी इथे ॲज ए लेक्चर म्हणून इथे लोकांना मदत करतो की आपण ॲक्सिडेंट कसे कमी करता येईल. ब्लॅक स्पॉट, ब्लाइंड स्पॉट हा मूळ मुद्दा आहे, ओव्हरस्पीड हा मूळ मुद्दा आहे. हे जर आपण लोकांना समजून सांगितलं आणि एकदा जर त्यांना कळलं तर कदाचित रस्त्यावरचे जे ॲक्सिडेंट आज होत आहेत त्याच्यामध्ये खूप मोठी घट होईल आणि आपला ठाणा शहर आणि महाराष्ट्र हे ॲक्सिडेंटपासून मुक्त होईल असा आमचा इथे प्रयत्न असतो. रस्त्यावरती जे साईन बोर्ड, सिग्नल्स आहेत त्याचीही माहिती लोकांना आहे पण ते फॉलो करत नाहीत. त्यांना ते फॉलो करण्यासाठी आपण प्रेरित करतो की जेवढे साईन बोर्ड्स रस्त्यावरती आहेत, जे स्पीड लिमिट्स रस्त्यावरती दिले गेलेले आहेत, पावसाळ्या ऋतूमध्ये ॲक्सिडेंट स्लिपमुळे होतात तर ॲक्वाप्लास्टिंग काय, हे सर्व गोष्टी, पाण्यामध्ये आपली गाडी का टाकू नये, कुठपर्यंत पाणी आल्यावर आपली गाडी वाहून जाईल, गाडीचे काचं जर तोडायचे असेल तर आपल्याला हेडरेस्टचा कसा वापर करता येईल, अशा एक नाही अनेक अशा गोष्टी ज्या रोड सेफ्टीसाठी आवश्यक आहे, अशा गोष्टीच्या माध्यमातून आपण प्रयत्न करतो की रोडवरचे ॲक्सिडेंट आपण कमी करूया.
तर तुम्ही वा प्रत्येक येणाऱ्या वाहन चालकाला तुम्ही ही सुंदर अशी माहिती दिली जाते, पण तुम तुम्ही जेव्हापासून हा क्लास आणि लेक्चर सुरू केलेत तर तुमच्या असं निदर्शनास आलं का आपण हे लेक्चर देत असताना किंवा लेक्चर दिल्यानंतर ठाणे शहरामधले वाहतुकीचे नियम पाळणारे जेवढे चालक आहेत आणि त्यांचे अपघात कमी झालेत का वाढलेत, याची तुम्ही कधी हे केले का?
एवढी आनंदाची गोष्ट आहे की हे लेक्चर दोन हजार दहापासून ठाणे आर टी ओ कार्यालयाने चालू केले, तेव्हापासून आमचा जो मित्रपरिवार आहे तो खूप वाढलेला आहे. म्हणजे जेवढे लोक ह्या लेक्चर्सला येतात तेवढे लोक आमचे मित्र होतात, कारण आम्ही त्यांना जीवनामध्ये ॲक्सिडेंटपासून कसं वाचावं हे शिकवतो. त्याचबरोबर आमचे रघुनाथ बापू देशमुख म्हणून मित्र आहेत, हे व्यसनावरती खूप चांगले लेक्चर देतात आणि आम्हाला आमचे असे म्हणणं आहे की जर पारसला पारस आपल्याला श पारसाला आपण शिवलं तर आपण सोनं होतो, तसंच आमच्या ह्या क्लासला लोकं आलेत तर त्याच्यामध्ये परिवर्तन होतो आणि ते ॲक्सिडेंट आणि व्यसन ह्या दोन्ही मुख्य गोष्टी आहेत, ह्याच्यापासून ते लोक आपोआप ॲक्सिडेंट करण्यापासून ते स्वतःला ह्या ज्ञानातून वाचवण्याचा प्रयत्न करतात.
धन्यवाद सर, तुम्हाला भेटल्या भेटून तुमची मनोगत आणि तुम्ही जे लोकांना जे शिकवण देता ते ऐकले आम्ही आणि ती जगापर्यंत, देशापर्यंत आणि महाराष्ट्रात आणि ठाण्याच्या प्रदेश परिवहन कार्यालयामार्फत ती लोकांमध्ये आपण ही पोचवण्याचा संदेश हा पोचवण्याचा कार्य करणार आहोत. तर धन्यवाद सर.
तर मी थोडंसं अजून ह्याच्यात ॲड करायचं माझी इच्छा आहे की हे जे कार्य आज चालू आहे ह्याच्यामध्ये खूप मोलाचा वाटा इथे दर तीन वर्षाला जे काय अधिकारी बदलतात त्यामध्ये हेमांगिनी पाटील मॅडम आहे, आमचे गायकवाड साहेब होते, शेळके साहेब ए आर टी ओ आहेत, नलावडे साहेब आहेत, असे बरेच अधिकारी इथे येऊन गेले. त्या अधिकाऱ्यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलं. लोही साहेबांनी तर रस्त्यावरचे त्यांच्या निदर्शनात आलेल्या काही ॲक्सिडेंटचे मेन गोष्टी जसे का लाईट्स, जे रोडवरती तुम्ही गाडीमध्ये वापरता ते लाईट्स, त्या लाईट्सबद्दल लोकांना माहिती नसते की ओव्हरटेकिंग कुठून करावं, कसं करावं, लाईट तुमच्याशी कशी बोलते, आपल्या वाहनामध्ये पण बोलण्याची खूप काय भाषा असते, ह्या सर्व भाषेचं ज्ञान त्यांच्यामार्फतही मला भेटलं. हेमांगिनी पाटील मॅडम आहे ती आम्हाला वारंवार याच्यावरती गाईडलाईन करत असते. आमचे सुंदरानी साहेब आहेत, हेही आम्हाला येऊन मधून मधून सर्व त्यांच्या जे त्यांच्या लक्षात आलेल्या गोष्टी आहेत जे ड्रायव्हरपर्यंत पोहोचवण्याच्या असतात ते आमच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. असे सर्व चांगले अधिकारी जर आर टी ओला भेटले तर जरूर ठाणा आर टी ओमध्ये आपण ॲक्सिडेंट कमी करण्याचा प्रयत्न करू. आपल्या हद्दीमधले किमान ॲक्सिडेंट कमी झाले तर हीच भावना घेऊन आम्ही इतरही जिल्ह्यांमध्ये जाऊ, आर टी ओसमध्ये जाऊन ॲक्सिडेंट कमी करण्याचा प्रयत्न करू. आमची तर अशी इच्छा आहे की शाळा कॉलेजेस इथेही अशा प्रकारचे लेक्चर जर आपण लावलात तर ॲक्सिडेंट कमी करण्यामध्ये ह्याची जरूर मदत होऊ शकते.
सर, तुम्हाला ह्याच गोष्टीवरती मला एक प्रश्न विचारूसा वाटतो का तुम्ही म्हणाल का शाळा कॉलेजमध्ये आपण लेक्चर लावले पाहिजेत, पण मला असं म्हणायचं आहे की आजच्या घडीला शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये जाणारे मुलं खूप बाईक चालवतात, बरोबर आहे सर?
एकदम बरोबर,
खूप बाईक चालवतात आणि त्यांची बाईक चालवण्याची पद्धत खूप खतरनाक असते आणि त्याच्यामुळेच फक्त ॲक्सिडेंट होतात. पण नॉर्मल शाळा कॉलेजची मुलं सोडलं की ॲक्सिडेंट आणि अपघात हे कमी प्रमाणात आहे, बरोबर सर? तर हे तुमचं हे म्हणणं, तुमची जी गोष्ट तुम्ही जे सांगताय तर नक्कीच आपण एक दिवस असा येईल की आपण शाळेमध्ये, कॉलेजमध्ये ह्या गोष्टीवरती त्यांशी आपण संभाषण तर करणारच आहोत आणि आपली ही फिल्म आपण प्रत्येक शाळेमध्ये, प- प्रत्येक कॉलेजमध्ये हर एक ठिकाणी आपण दाखवणार आहोत.
एकदम बरोबर.
तर नक्कीच त्यांनासुद्धा सांगू का, त्यांनासुद्धा आपण या फिल्मच्या मा मार्फत सांगण्याचा प्रयत्न करू का तुमच्या शाळेमध्ये क आठवड्यातून एकदा तरी अशा प्रकारचं एक लेक्चर घेत जावा, महिन्यातून एकदा असं लेक्चर घेत जावा, कारण का तुमच्या कॉलेजमध्ये, शाळेमध्ये येणारे जे विद्यार्थी आहेत ते एकदम बेजबाबदार पद्धतीने बाईक चालवतात आणि त्याच्यामुळे अपघात घडतात. बरोबर सर?
परिवर्तन हे जर शाळेपासून झालं तर खूपच चांगली गोष्ट आहे, कारण शाळेत शिकल्यानंतर हे जे विद्यार्थी, आता तुम्ही जे पुण्यातले ॲक्सिडेंट बघता ते शाळकरी विद्यार्थी असेल ज्यांनी हा पोर्शचा ॲक्सिडेंट केला, ही खूप गंभीर गोष्ट आहे. पण पालकांच्या नजरेआड हे मुलं अशाच प्रकारे गाडी चालवतात, मित्राचे दोस्त यारचे हे गाड्या घेतात आणि रस्त्यावर येतात आणि ह्यांच्या बेधारकपणे गाडी चालवण्यामुळे ॲक्सिडेंट होतात. तर अशा ॲक्सिडेंटला जर आपल्याला आळा घालायचा असेल तर आपल्याला शाळेशी सलग राहूनच, आता मी लोकमान्य नगरमध्ये ठाणे महानगरपालिकेची शाळा आहे तिथेही लेक्चर दिले, आयडियल कॉलेज म्हणून लोक वागलेलं आहे तिथेही लेक्चर दिले. आता जे जे कॉलेजेस आम्हाला अप्रोच करतात आम्ही तिथे आमचा वेळ आणि आमचं जे काय नॉलेज आहे त्याचं त्याच्या माध्यमातून त्या शाळेच्या त्या कॉलेजच्या मुलांमध्ये परिवर्तन आणण्याचा प्रयत्न करतो. इव्हन लोकांना हे माहिती नाही की रस्त्यावरती आपण चालावं कुठून, फुटपाथून सर्वच चालतात पण फुटपाथ नसलेल्या जागेवर किंवा फुटपाथ जिथे ऑक्युपाय असतं त्या ठिकाणी आपण रस्त्यावर कुठून चालावं हे लोकांना जनरली माहिती नसतं. बरीचशी ज्येष्ठ मंडळीही चुकीच्या रस्त्याने चालतात आणि त्यामुळे रस्त्यावरती ॲक्सिडेंट होतात. फक्त गाड्यांच्याच ॲक्सिडेंट नाही तर रोडवरती पेडिस्ट्रन जे चालण्याची पद्धत आहे तीही क बरेचदा चुकीची असते, त्यामुळेही ॲक्सिडेंट होतात. येणारे जे पाळीव प्राणी आहेत किंवा जनावर आहेत ते रस्त्यावर अचानक आल्यामुळेही ॲक्सिडेंट होतात. तर अशा खूप काही गोष्टी आहेत ज्याच्या जे आपण लोकांपर्यंत पोचलो, लोकांना त्या गोष्टीची माहिती दिली तर नक्कीच ॲक्सिडेंटमध्ये घट होईल आणि लोकांचा जीव वाचवण्याचा जो आमचा प्रयत्न आहे तो यशस्वी होईल.
नमस्कार सर, आपण नमस्कार. आपण आज तुमच्या तुमच्याकडे ह्या गोष्टी आलो आहे की ठाण्यामध्ये होणारे जे अपघात आहेत त्या अपघाताला आपण नियंत्रण कसं आणू शकतो आणि लोकांना आणि समाजाला, जे शाळेतले मुलं आहेत, कॉलेजचे मुलं आहेत, ते दोन सीट, तीन सीट, चार सीट घेऊन बेकायदेशीरपणे आणि बेशिस्तपणे वाहन चालवतात आणि ते अपघात होतात. तर आपण हे अपघात टाळू शकतो का? यासाठी आपण काय करावं?
हो, अपघात हे मानवी आहे, मानवांच्या चुकामुळे अपघात होतात. तर मानवानीच हे चुकाला जर आळा घातला तर अपघात नक्कीच कमी होतील. शाळा कॉलेजेसच नाही तर जे वयस्क मुलं आहेत किंवा जे मॅच्युअर माणसं आहेत त्यांच्याकडूनही अपघात होतात, कारण ते बेधाडकपणे गाडी चालवतात. कधी कधी ट्रिपल सीट गाडी असते, कधी कधी ड्रंक अँड ड्राईव्ह असते. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत जे अपघाताला ते स्वतःहून आमंत्रण देतात आणि अशा गोष्टी आपण टाळू शकतो. फक्त आपल्याला नियमांचं पालन केलं पाहिजे. रोडवरती साईन सिग्नल जे काय असतात त्याचं जर आपण काटेकोर पालन केलं तर नक्कीच ॲक्सिडेंट हे कमी होऊ शकतात. आणि त्याचा प्रयत्न हा आपल्यापासून सुरुवात केला पाहिजे, ड्रायव्हरपासून. प्रत्येक व्यक्ती जी गाडी चालवते, टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, रिक्षा असो किंवा ट्रक असो, ते सर्व ड्रायव्हरच आहे. ॲक्सिडेंट झाल्यानंतर आपण काय बोलतो, ॲक्सिडेंट झाला तर ॲक्सिडेंटमध्ये जो मरणारा पहिला व्यक्ती असतो तो ड्रायव्हर असतो. मग हे कुठेतरी आपल्याला ह्या ड्रायव्हर्स लोकांना जर आपण चांगलं प्रशिक्षण देऊ आणि ते चांगले लेक्चर जर त्या लोकांनी ऐकले तर त्यांच्यामध्ये जरूर परिवर्तन होईल आणि ॲक्सिडेंटचा आकडा ठाणाच नाही, महाराष्ट्र आणि भारत या देशामध्ये आपल्याला ॲक्सिडेंटचा आकडा कमी करता येईल. आपल्याकडे ड्रायव्हर आहेत पण ते स्किल्ड नाही. आपल्याला स्किल्ड ड्रायव्हर्स तयार करावं लागतील. ड्रायव्हर जे आहेत त्यांच्यामध्ये स्किल कसं काय निर्माण होईल त्याच्यासाठी आपल्याला त्यांना चांगले थिअरीचे क्लासेस द्यावे लागतील आणि त्याच्यावर त्या क्लासेसमधूनच त्यांच्यामध्ये त्यांच्या ड्रायव्हिंगमध्ये परिवर्तन होईल आणि ॲक्सिडेंटचा हा आकडा आपण घटवू शकतो.
आता मला एक अजून तुम्हाला विचारायचं आहे, अगर कुठे अपघात झाला, अगर अचानक कुठे अपघात झाला तर अपघात झाल्यानंतर एका गाडीचा अपघात होत नाही, दुसऱ्या गाडीला गाडी लावून तो अपघात होतो, बरोबर ना सर? अगर दोन्ही गाड्यांना मिळून अपघात झाला, त्याच्यामधला एक दोन माणूस अगर तो चांगल्या अवस्थेमध्ये आहे, त्यांनी सगळ्यात प्रथम काय केलं पाहिजे?
बघा, गुड स्मार्टियन ही एक अशी संकल्पना आहे की ॲक्सिडेंट जेव्हा घडतो ना त्यावेळेस रस्त्यावरती ना तर आर टी ओचे अधिकारी असतात ना ट्रॅफिक असतात, कारण रस्ता हा लोनली असतो. एकांतात घडलेले ॲक्सिडेंट हे आपल्याला कळत नाही. शहरामध्ये झालेले ॲक्सिडेंट आपल्याला माहिती असतात, पण अशा एकांतात किंवा कुठेही ॲक्सिडेंट झाला तर प्रत्येक ड्रायव्हर हा देवदूतच्या रूपामध्ये तिथे काम करू शकतो. He can be a good Samaritan. त्यांनी काय करावं, त्यांनी कसं ॲक्सिडेंटमध्ये त्या ॲक्सिडेंट झालेल्या व्यक्तींना मदत करावी, त्या ॲक्सिडेंटचा स्वरूप मृत्यूमध्ये होणार नाही याची दखल त्याला घेता यायला पाहिजे. याच्यासाठी पण काहीतरी भरपूर काही असे नॉलेज आहे. जर तुम्ही ॲक्सिडेंट झाल्यानंतर ती योग्य नॉलेज जर तुम्हाला असेल तर तुम्ही त्या ॲक्सिडेंटमध्ये होणारा जो मृत्यू आहे तो वाचवू शकता आणि तुम्ही एक चांगलं देवदूत बनण्याचा तिथे लोकांसमोर स्वतःची प्रतिमा उभारू शकता. आणि ड्रायव्हर हा फक्त ड्रायव्हर नसून तो रोडवरचा देवदूतच आहे अशी माझी स्वतःची मान्य.
तर सर काय होतं माहिती आहे का, अपघात झाल्यानंतर आहे ना जाणार येणारी जी जनता आहे, पब्लिक आहे ना, ते आजकाल म्हणजे घाबरते. त्यांना असं वाटतं का अगर मी ह्या माणसाला उचलला, मी दवाखान्यात घेऊन गेलो किंवा पोलीस स्टेशनला फोन केला तर मला थांबवला जाईल, माझा वेळ जाईल, मला कोर्टात कचेरीमध्ये हर ठिकाणी बोलवण्यात येईल. तर आता भारतीय नियमामध्ये काहीतरी बदल होऊन काय केलं पाहिजे?
भारतीय नाही, अख्ख्या जगामध्ये हा नियम आहे की ॲक्सिडेंट झाल्यानंतर तुम्ही पळून जायचं नाही. ॲक्सिडेंटमध्ये जे व्यक्तीला मार लागले, जर योग्य वेळी त्याला आपण मदत केली तर त्याचा जीव वाचवू शकतो. तुम्हाला जर मदत करायला नाही जमलं तर तुम्ही वन झिरो एटला कॉल करू शकता. हा वन झिरो एट ॲम्ब्युलन्स he all over the world आहे. तुम्ही त्या मोबाईल न त्या नंबरवर कॉल केला तर तुम्हाला लगेच मदत पोचेल आणि ह्या ॲक्सिडेंटपासून आपण त्या माणसाला वाचवण्याचा प्रयत्न करू शकतो. तर वन झिरो एटच्या पण पुढे जर आपण गेलो तर आपण सर्व भारतीय लोक एका दुसऱ्याप्रती आपल्याला नेहमी स्नेह आणि प्रेम असतं आणि कुठेही अशी काही ॲक्सिडेंट झाला तर आपण धावून जातो, पळून जातो त्यांना मदत करायला. लोकांमध्ये ही भाबड कथा आहे की पोलीसवाले तुम्हाला त्रास देतील, पोलीसवाले तुमच्या मदतीसाठी, आर टी ओवाले तुमच्या मदतीसाठी, ट्रॅफिकवाले तुमच्या मदतीसाठी, सर्व तुमच्या मदतीसाठी हे सरकारी यंत्रणा राबत असते. पण तुम्हालाही त्याच्यामध्ये एक पाऊल पुढे जाऊन त्या ॲक्सिडेंट झालेल्या व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कुठलेही पोलीस यंत्रणा किंवा कुठलेही कोर्ट तुम्हाला ह्याच्यासाठी दोषी धरणार नाही, कारण सुप्रीम कोर्टाची स्वतःची गाईडलाईन आहे की ॲक्सिडेंट झाल्यानंतर जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला मदत केली तर तुम्हाला जास्त वेळ तिथे न थांबवता तुमच्याकडून फक्त पंचनाम्यामध्ये तुमची माहिती, त्या ॲक्सिडेंटची माहिती घेऊन तुम्हाला सोडावं असं निर्देश त्यांचे आहेत. तर मला वाटतं की सर्वांनी ह्या जो बदल झालेला आहे त्या बदलामध्ये आपण सर्वांनी ह्या आपल्या माहितीच घ्यावं की आपण ॲक्सिडेंट झालेल्या माणसाला मदत करू शकतो, आपल्यावर कुठली कारवाई होणार नाही.
पण मला असं जाणं मी मी असं पाय बघतोच ना, आमच्या या रोडला मी प्रवास करत असतो ना, तर प्रवास करत असताना मला असं जाणवलं खूप लोक माणसं असं टाळाटाळ करतात. पण मला आता तुमच्या माध्यमातून एकच सांगावंसं वाटतं की आपण एक भारतीय आहोत सर्वप्रथम, आणि भारतामध्ये राहणारा प्रत्येक माणूस आपला कोणतरी आहे, बरोबर ना? तर मला काय ही आपली नैतिक आणि एक स्वतंत्र जबाबदारी आहे की अपघात झाल्यानंतर आपण त्या माणसाला लगेच हॉस्पिटलला पोचवलं पाहिजे, जवळच्या पोलीस स्टेशनला आपण कॉल करून त्यांना बोलवलं पाहिजे. तर तुम्ही मला आता म्हणाले का one zero eight one zero एटमध्ये फोन करून ॲम्ब्युलन्स येते, पण तिथं अगर अपघात एका बसचा, एक उदाहरण उदाहरण सांगतो, असं व्हायला नाही पाहिजे, एका बसचा ॲक्सिडेंट झाला आणि पंधरा ते वीस माणसं खूप जखमी गम आणि गंभीर जखमी आहेत, त्या टायमाला वन झिरो वन झिरो एटचे ॲम्ब्युलन्सवर फोन करून कुठलं आपण मागणी केली पाहिजे?
जास्त वन झिरो एट हा ह्याच्या सर्व्हर रूमला जेव्हा तुमचा कॉल जातो तर तुम्ही घडलेल्या ॲक्सिडेंटचा स्पॉट, घडलेल्या ॲक्सिडेंटचं स्वरूप आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये मार लागलेल्या लोकांची जर संख्या आणि त्याचं स्वरूप जर तुम्ही सांगितला तर वन झिरो एटमधून तुम्हाला योग्य ती मदत तिथे पोहोचेल. म्हणजे तुम्हाला ॲम्ब्युलन्समध्ये डॉक्टरवाले ॲम्ब्युलन्स भेटतील, ऑक्सिजनवाले ॲम्ब्युलन्स भेटेल आणि त्याच्याही पुढे जाऊन ते ऑपरेशन करता येईल असे ॲम्ब्युलन्सही त्यांच्याकडे उपलब्ध आहे. तर जर मोठ्या संख्येने मार लागलेले असतील लोकांना तरी आपण त्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि वन झिरो एट फक्त रोड ॲक्सिडेंटवरच नाही तर इतरही ठिकाणी तुम्हाला त्याचा वापर करता येईल. कुठेही अशी घटना घडली त्या घटनेमध्ये जर आपल्याला असं वाटतं की बाबा या लोकांचा आपल्याला जीव वाचवता यायला पाहिजे, पण मोठ्या संख्येने मार लागले असल्यामुळे आपल्याला ते एकट्याला करता येत नाही, तर तुम्ही जरूर वन झिरो एटला कॉल करू शकता आणि त्यांना तुम्ही मदतीला बोलवू शकता.
चला ठीक आहे, आपण तुम्ही भेटलात, आपला अमूल्य वेळ आम्हाला तुम्ही दिला आणि रोड सेफ्टीविषयी आणि वाहतुकीच्या नियमाविषयी तुम्ही भरत तुम्ही खूप काही सांगितलं, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद. परत भेटूया नवीन ठिकाणी, नवीन विषयावरती, नवीन जागेवरती. तोपर्यंत पाहत राहा आपला लाडका चॅनल, त्याचं नाव आहे M H zero four B S A. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण चांगले चांगले उपक्रम, चांगली चांगली माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर भेटूया परत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
जय भारत.